जुन्या वादातून मित्रांनी केली मित्राची हत्या. भिवंडी शहरातील शांतीनगर परिसरात एकाच ठिकाणी काम करणारे व एकाच ठिकाणी राहणाऱ्या मित्रांनीच मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जिशान अन्सारी, वय वर्ष पंचवीस असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिशान व त्याच परिसरात राहणारे हसन मेहबूब शेख वय वर्ष बावीस, मकबूल मेहबूब शेख वय वर्ष तीस, हुसेन मेहबूब शेख वय वर्ष अठ्ठावीस हे तिघे भाऊ गोदामात एकाच ठिकाणी हमाली काम करण्यासाठी जात होते. त्यातून क्षुल्लक वाद झाला होता. त्याचा राग मनात ठेवत हसन मेहबूब शेख, सुलताना मेहबूब शेख, मकबूल मेहबूब शेख, हुसेन मेहबूब शेख व अस्मा वाजिद यांनी जिशान याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत हाताच्या ठोशा बुक्क्यांनी, लाथांनी मारहाण केली. त्यावेळी जिशान दुचाकीवरून घरी आला असता दुचाकीवरून उतरत असताना त्यास हसन याने लाथ मारून खाली पाडले. यामध्ये वर्मी लाथ बसल्याने जिशान याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा नोंदविण्यात आला असून एकूण पाच जणांना ताब्यात घेतले आहे.